नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelke safarchandBagayatdar YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज 8 जानेवारी 2025 आजच्या दिवसाचा आपण अपडेट पाहूयात, काय झालेलं आहे, काय झाडांमध्ये आता काय चेंजेस होत आहेत. तर मित्रांनो, आजच्या दिवशी आपण पाहूयात की आपले सफरचंद झाडामध्ये हो हे ग्रीन टिप निघायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो, बड ही खूप स्ट्रॉंग आहेत आणि आता त्यांनी त्यांची हाफ इंच ग्रीन स्टेप सुरू झालेली आहे. आता फ्लॉवरिंग वगैरे खूप जबरदस्त होऊन जाईल त्याला. ह्या ठिकाणी पाहूयात काय काय चेंजेस होत आहेत. काय ठिकाणी मायक्रोन्यूट्रंट डिफिशियन्सी दिसते मित्रांनो झाडांवरती. ह्याला पाणी देऊन एक स्प्रे घेतला जाईल. तुम्हाला ह्या ठिकाणी दिसत असेल झाडाचा शेण, फुलाचा जे देठ आहे तो पिवळा होत आहे, तो मायक्रोन्यूट्रंटमुळे, किंवा काय वेळेला झाडं फ्रुटिंग स्टेजला असली तर नॅचरली होऊन जातं. आवश्यकता असेल तर घ्यावंच, नसेल तर नाही. तर ह्या ठिकाणी पहा मित्रांनो, झाडांचे डोळे जे आहेत ते कसे ॲक्टिवेट व्हायला लागलेले आहेत बघा. या ठिकाणी हात करतो म्हणजे क्लिअर दिसेल. हे पहा बघा, हे काही ठिकाणी फ्लॉवरिंग पण खूप छान पद्धतीनं सुरू आहे. आतमध्ये फ्लॉवरिंग, ह्या झाडाला फ्लॉवरिंग झालेलं होतं पूर्वी, पूर्णपणे परत फ्लॉवरिंग गळून हे परत फ्लॉवरिंग झालेलं सुरू आहे. फुलंही खूप छान पद्धतीनं सेट झाले, मस्त लागलेले आहेत. काही ठिकाणी हो का फळं सेट झालेले आहेत. हे पहा, सेटिंग झालेलं आहे हे. काही ठिकाणी बड, आता प्रत्येक झाडांचे बड आता ॲक्टिवेट व्हायला सुरू होत आहे. हे पहा, हे पहा, हा लॅटरल बड आहे पूर्णपणे. हा लॅटरल आहे, ह्याला माल खूप छान पद्धतीने लागेल. बघा ह्या ठिकाणी पहा, हे लॅटरल बडच आहे. ह्या ठिकाणी लेट पिंक स्टेज चालू आहे मित्रांनो. थांबा एक मिनिट, माझे हात पाठीमागं करतो म्हणजे दिसून येईल. हे पहा, लॅटरल बर्ड खूप छान आहे, तुम्हाला मी दाखवलं होतं. हे पहा बघा, हे लॅटरल बर्डच आहे. ह्याला फ्लावर लागून जातील. ह्या ठिकाणी पूर्णपणे फ्लॉवरिंग होऊन जाईल. त्याचबरोबर बाकीच्या ठिकाणी खूप छान पद्धतीने चालू आहे. या ठिकाणी पहा, फ्लॉवरिंग सेट झालेलं आहे. ह्या झाडावरती प्रत्येक स्टेज पाहायला मिळते मित्रांनो. एक शॉर्ट व्हिडिओ पण मी टाकलेला आहे त्यावरती. हो का, हे पहा, खूपच छान फ्लॉवरिंग होईल. तुम्हाला मी म्हटलं होतं की मकर संक्रांतीनंतर निश्चितच आपल्या झाडामध्ये खूप चेंजेस पाहायला मिळतील. आणि झाला आता मकर संक्रांत आज 8 तारीख, म्हणजे 8 आणि 5, अजून 5 दिवसामध्ये तर निश्चित तुम्हाला प्रत्येक स्टेज पाहायला मिळेल. हे बड ॲक्टिव्ह व्हायला लागलेले आहेत, इनॲक्टिव्ह मोडला आहेत ते ॲक्टिव्ह स्टेजला यायला लागलेले आहेत, तुम्हाला दिसून येत असेल. ह्या ठिकाणी पहा, बघा ह्या ठिकाणी पहा, प्रत्येक ठिकाणी पहा मित्रांनो, असं एकच ठिकाण नाही की ज्या ठिकाणी. आता हे झाड थोडंसं छाटलं होतं मी, ब्लॅक रॉटनं अटॅक केला होता, हे झाड पूर्णपणे खाली घेतलेलं होतं मी. तर हे पहा ह्या ठिकाणी पेटल फॉल झालेला आहे. ह्या ठिकाणी मित्रांनो फ्रूट सेटिंग होऊन जाईल. बघा हे प्रत्येक डोळे जे तुम्हाला दिसत आहेत, बघा थोडासा हात घेतो म्हणजे क्लिअरिटी येईल. बघा हे पहा, हे प्रत्येक डोळे आता ॲक्टिवेट व्हायला सुरू झालेला आणि ह्या झाडाला पण खूप छान पद्धतीनं माल सेट होऊन जाईल. ह्या ठिकाणी फ्लॉवरिंग झालेलं आहे. थोडंसं न्यूट्रिएंट डिफिशियन्सीज येतील मित्रांनो, वातावरण क्लायमेट पूर्णपणे चेंजेस होते. हे झाड पण खूप जबरदस्त फ्लॉवरिंग होऊन जाईल ह्या झाडाला पण. आज 8 तारीख म्हणजे 8 आणि 5 13ला मकर संक्रांत येईल, साधारण 13-14च्या आसपास मकर संक्रांत असेल. हो मित्रांनो, या पद्धतीनं झाडाचे डोळे ॲक्टिव्ह व्हायला लागलेले आहेत. हो हे या ठिकाणी पहा, तुम्हाला वाटायचं फक्त एकाच जागेला दाखवतोय का काय, मग मनात गैरसमज नको. हो मी तुम्हाला म्हटलं ना की छाटणीनंतर हे 21 दिवसांनी निघतातच, पण त्याला ते पहिलं पाणी द्यावं लागतं. हो हे पहा, आणि जास्त पाणी आपण देत नाही. जास्त पाणी दिलं म्हणजे काय होईल, झाडांवरती वेगवेगळ्या रोग येणार आहेत. थोडं थोडं पाणी देत आपण फ्लॉवरिंग काढूयात. थोडासा आता नदीला मोटरचा पण प्रॉब्लेम झाला आहे, पाण्याचं थोडंसं अडचणच आहे, तरी पण काय.